नमस्कार. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेची निवडणूक आज पार पडत आहे. सा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूकही आज पार पडली आहे. आता साडेपाच वाजता सबंध सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी जी मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रांमध्ये नव्यानं येणाऱ्या मतदारांसाठी गेट बंद करण्यात आलेला आहे. जेवढी लोक आतमध्ये आलेले आहेत त्यांचं मतदान सध्या सुरू आहे. आपण पाठीमागे बघू शकताय, आपण संजय नगर परिसरामध्ये आहोत. या शाळेमध्ये सध्या हे मतदान प्रक्रिया चालू आहे. जे मतदार साडेपाच वाजायच्या आत या या गेटच्या आत होते अशांचं मतदान या ठिकाणी सुरू आहे. आणि या महानगरपालिका क्षेत्रामध्ये वीस प्रभाग आहेत. वीस प्रभागामध्ये अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांची पदं आहेत आणि या अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांसाठी आजची ही निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. सबंध सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्राचा विचार करायला गेलं तर चार लाख चोपन्न हजार मतदार या महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहेत आणि या मतदान प्रक्रियेसाठी महानगरपालिका प्रशासनानं तीन हजार एकशे पासष्ट कर्मचाऱ्यांची नियुक्ती या मतदान प्रक्रियेसाठी केलेली होती आणि या सबंध कर्मचाऱ्यांनी ही प्रक्रिया आता सुरळीतपणे पार पाडलेली आहे. सकाळी सकाळी जर पाहायला गेलं तर सकाळी सात साडेसातला या ठिकाणी मतदानाची सुरुवात झाली, परंतु साडेनऊ दहा वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्र जी शुकशुकाट या ठिकाणी पसरलेला होता, मतदान केंद्र मोकळी पडलेली होती. कारण सध्याचे दिवस हे पाहायला गेलं तर थंडीचे दिवस आहेत आणि एवढ्या लवकर मतदार या ठिकाणी बाहेर पडले नाहीत. साडेदहा अकराच्या नंतर मतदान केंद्रावर मतदारांनी यायला सुरुवात केली आणि तिथून पुढचा दिवसभर अनेक मतदान केंद्रांवरती मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. काही ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ असेल आणि इतर काही प्रभाग आहेत या ठिकाणी मात्र थोडा गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. प्रभाग क्रमांक आठ मधील जिल्हा परिषदेची शाळा श्यामनगरमध्ये आहे. त्या मतदान केंद्रावर सकाळी वोटिंग मशीन जे आहे त्याची बटणं प्रेस होत नसल्याचा काय तक्रार काही मतदार आणि मतदार प्रतिनिधी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी केलेली होती. त्यानंतर बोटाला लावली जाणारी जी शाई आहे ती शाई पुसली जात असल्याचं तक्रारही काही उमेदवारांनी केलेली होती. त्याशिवाय याच प्रभाग क्रमांक आठ मधील या जिल्हा परिषद शाळेच्या मतदान केंद्रावरती उमेदवाराचा प्रतिनिधी आणि पोलिसांमध्ये मोठी खडाजंगी सकाळी सकाळी या ठिकाणी झालेली होती. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अशा काही अनुचित प्रकार घडलेले आहेत की मतदार बूथवर यायच्या आधीच त्यांचं मतदान इतर कोणीतरी करून गेल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आलाय. त्याशिवाय मिरजमधील प्रभाग क्रमांक पाच मध्येही दीड तास हे मशीन वोटिंग मशीन जे आहे ते बंद पडलेलं होतं आणि त्यामुळे मोठी तारांबळ मतदारांची उडाली होती. मतदारांचा वेळ या ठिकाणी गेलेला होता आणि त्यानिमित्तानं जे उमेदवार आहेत विनायक मेनगुरे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जेवढा वेळ मशीन बंद होतं तेवढाच वेळ पुढे वाढवून देण्याची मागणी केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.